आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत स्वर्गीय आमदार अरुणकाका जगताप यांच्या स्मरणार्थ नगारा गाडी अर्पण. श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्यातील सौंदर्य यामुळे वाढणार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. स्वर्गीय आमदार अरुणकाका बलभीमराव जगताप यांच्या स्मरणार्थ आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडून पालखी सोहळ्याच्या निमित्तानं श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्यास चौघडा बैलगाडा अर्पण करण्यात आला आहे. उद्या सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र श्रीगोंदा ते श्री क्षेत्र पंढरपूर पालखी सोहळा मार्गस्थ होणार आहे. या निमित्तानं दिंडी सोहळ्याची तयारी परिपूर्ण झालेली असून वारकरी भाविक सुद्धा उत्साही असून मोठ्या संख्येनं दिंडी पालखी सोहळ्यात सहभागी होणार असल्याचं समजतं आहे. सकाळी 9 वाजता पालखी सोहळा श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या प्रांगणातून मार्गस्थ होणार असून संपूर्ण श्रीगोंदा शहरात प्रदक्षिणा होणार आहे. दुपारची विश्रांती साळंदवी मंदिरामध्ये होणार असून मुक्काम शेडगाव येथे होणार आहे. या अनुषंगानं आज सचिन भाऊ जगताप यांच्या उपस्थितीमध्ये नगारा म्हणजे चौघडा गाडीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी Daksh Times24शी बोलताना घनश्याम शेलार म्हणाले,
रामकृष्ण हरी. आज सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याचं तिसरं वर्ष आहे. या तिसऱ्या वर्षी नगारा गाडी या ठिकाणी पालखी सोहळ्याच्या बरोबर न्यायचा निर्णय झाला आणि खरं तर नगारा गाडीचा त्या ठिकाणी चर्चा होत असताना नगारा गाडी कोण देणार, तर तो मान आता आदरणीय सचिन भाऊ जगताप यांच्याकडे गेलेला आहे. स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी ही गाडी त्यांनी देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जगताप परिवाराने वारकरी संप्रदाय हा फार जवळचा संबंध आहे. सचिन भाऊंचे आजोबा बलभीमांना हे पंढरीची वारी नित्याने करायचे. त्याच्यानंतर काकांनी काही वर्ष वारी केली आणि अण्णा असतानाच सचिन भाऊनं वारीची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि आता 3 वर्षापासून सचिन भाऊंचा मुलगा पंढरीची वारी करतोय. खरं तर हेच पुण्य जे आहे या ठिकाणी जगताप परिवार अन्नदानाच्या बाबतीत आणि कुठल्याही दानाच्या बाबतीत नेहमीच आघाडीवर राहिलेला आहे. आणि या सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज आणि जगताप परिवार हा जर संबंध सांगायचा जर झाला तर सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचे गुरु हे चंद्रभट बोधले. बोधलेंचं मूळ आडनाव जे आहे म्हणजे बोधले म्हणजे पांडुरंगाकडून बोध झाला म्हणून बोधले असा त्या ठिकाणी अध्यात्मातले दाखले आहेत. पण त्यांचं मूळ आडनाव जे आहे ते जगताप आहे. सगळ्या बाजूनं जर विचार केला तर हा बहुमान मिळत असताना त्या ठिकाणी जगताप परिवाराला खरं तर जी काय आध्यात्मिक सांप्रदायिक वारशाची परंपरा आहे त्या वारशामुळं सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांसारख्या एका मोठ्या संताच्या पालखी सोहळ्याची नगारा गाडी जी आहे ती देण्याचा योग जे सौभाग्य आहे ते त्यांना लाभलेलं आहे. आणि त्यांनी या ठिकाणी जी काही गाडी नगारा गाडी देण्याचा निर्णय केला त्याच्याबद्दल मी पालखी सोहळ्याच्या वतीनं, श्रीगोंदा शहराच्या वतीनं खरं तर त्यांचे आभार मानणं त्यांना संयुक्तिक वाटणार नाही, परंतु आभार मानले पाहिजे. त्याचं कारण सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज हे फक्त श्रीगोंद्याचे ग्रामदैवत नाही तर श्रीगोंदा तालुक्याचं ग्रामदैवत आहे. आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये देशामध्ये सगळ्यात मोठे संत म्हणून सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांकडे पाहिलं जातंय. अशा सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी नगारा गाडी बगाड या ठिकाणी त्यांनी जे दिलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचे अंतःकरणपूर्वक या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. खरं तर ती गाडी आज श्रीगोंद्यामध्ये दाखल झालेली आहे. उद्या सकाळी पालखी सोहळ्याचं प्रस्थान आहे. त्या ठिकाणी सकाळी उद्या सचिन भाऊ त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. चांगल्या पद्धतीनं त्यांनी ही गाडी या ठिकाणी दिलेली आहे. ही गाडी देत असताना हिचं आम्ही कौतुक करत असताना त्यांनी सांगितलं अजून काही अपूर्णता आहे ती पुढच्या वर्षी मी पूर्ण करून देणार आहे. खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य त्यांनी केलं, त्याच्याबद्दल त्यांचं अंतःकरणपूर्वक सचिन भाऊ असतील, संग्राम भैया आमदार नगर शहराचे आमदार संग्राम भैया असतील, यांचं अंतःकरणापासून आभार मानतो.
श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याचं हे तिसरं वर्ष असून श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा 750वा जन्मोत्सव असल्यानं भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन कमिटीनं यावेळेस केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम्स 24 साठी श्रीरंग साळवेचं दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.